जनरल डब्याने प्रवास करणे म्हणजे किती सोयीस्कर आहे आपण पाहू शकता. लोक जे म्हणतात जनरल डब्यात प्रवेश करू नये किंवा का करू नये, त्याची जर सत्य परिस्थिती जाणून घ्यायची असेल तर आपण इथे पाहू शकता की जनरल डब्यामध्ये लोक ज्यावेळेस प्रवास करतात त्यावेळेस त्यांना काही लोक तिकीट घेऊन घुसतात, काही लोक विना तिकिटाचे घुसतात. आता ते प्रशासनाला व्यवस्थापन जर करता येत नसेल तर हे प्रशासनाने पाहून याच्यावर योग्य ते व्यवस्थापन करण्याची प्रयत्नशील राहावे. आपण बघू शकता जनरल डब्याची अवस्था काय. जनरल डब्यामध्ये लोक प्रवास करतात आणि अशा पद्धतीने ते प्रवास त्यांचा किती सुख सुखकर आहे आपण पाहू शकता. रात्रीची वेळ आहे, लोकांना जशी जिथं जागा भेटेल, मला इथं चालता सुद्धा येत नाही. आपण बघू शकतो लोक जसं त्यांना जिथं जागा भेटली आहे तसे तिथं भेटून आपले आपल्याला जिथं प्रवास करायचा आहे, ज्या ठिकाणी जायचं आहे तिथे जाऊन जाण्यासाठी एक जिथं सीट भेटेल किंवा जिथं जागा भेटेल, खाली असो किंवा सीटवर असो, ते आपल्या ठिकाणी बसून असंच प्रवास करतात. तर प्रशासनाला विनंती आहे, रेल्वे प्रशासनाला, की त्यांनी याकडे लक्ष द्यावे आणि लोकांची जर लोकांची व्यवस्था करण्यासाठी प्रयत्नशील राहावे किंवा जनरल डबे वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहावे, जेणेकरून सर्वसाधारण लोकांना किंवा जे तत्काल प्रीमियम तत्काल अशा पद्धतीचे तिकीट घेऊ शकत नाहीत, जनरल डब्यामध्ये कमीत कमी बसून तर जाण्याची व्यवस्था व्हावी किंवा डबे वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहावे.